नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता देशभरात लोकसभेच्या निकालाबाबत लोक निर्णयाची वाट बघत होती. तर मित्रांनो, आता चार तारीखला लोकसभेचा पूर्णपणे निकाल जाहीर झालेला आहे आणि यामध्ये सरकार स्थापन होणार आहे याची सुद्धा माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, सरकार स्थापनेचा व शपथविधीचा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, शपथविधी घेतल्यानंतर मित्रांनो मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता कधी मिळणार याबाबतची सुद्धा माहिती समोर आली आहे आली आहे. तर मित्रांनो, या म व्हिडिओमध्ये बघूया की काय माहिती समोर आली आहे. याआधी या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तर मित्रांनो, चला बघूया व्हिडिओमध्ये काय माहिती समोर आली आहे. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, काही दिवसापूर्वी अर्थातच चार जूनला चार जून दोन हजार चोवीसला अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. या निकालात जनतेने पुन्हा एकदा आघाडीला बहुमत दिले आहे. यावेळी जनतेने एक हाती सत्ता न देता भाजपा प्रणित एन डी ए आघाडीला बहुमत देण्याचा कौल दिला आहे. तब्बल एका दशकानंतर केंद्रात आघाडी सरकार येणार आहे. तर मित्रांनो, गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये अर्थातच दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता काबीज केली होती. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला स्वबळावर बहुमतांचा आकडा पार करता आलेला नाही. केंद्रात सत्ता मिळवण्यासाठी दोनशे बहात्तर खासदारांचे संख्याबळ आवश्यक असते. यावेळी मात्र भारतीय जनता पक्षाला फक्त दोनशे चाळीस खासदारांचे संख्याबळ मिळाले आहे. त्यानंतर मित्रांनो, परंतु बी जे पीच्या मित्र पक्षाला तब्बल पन्नास जागा मिळाल्या आहेत. अर्थातच भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए सरकारला एकूण दोनशे नव्वद जागा मिळाल्या आहेत. अर्थातच बहुमतांच्या दोनशे बहात्तरच्या आकड्यापेक्षा अधिक जागा त्यांना मिळाल्या. त्यामुळे एन डी एचे सरकार पुन्हा एकदा केंद्रात येणार आहे हे जवळपास स्पष्ट झाले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता देशभरातील शेतकऱ्यांचे पी एम किसान योजनेच्या पुढील हप्त्याकडे लक्ष लागले आहे व पी एम किसान ही केंद्रातील मोदी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी करण्यात आली होती.
म्हणजेच आता या योजनेला पाच वर्षाचा काळ पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील सतरावा हप्ता हा देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर या चालू महिन्याच्या अर्थात जून महिन्याच्या अखेरीस जमा केला जाणार आहे व केंद्र शासनाचे तसे नियोजन असून या महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले तर यांच्या शेत यांचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र या योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी या योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तसेच बँक खात्याला आधार लिंक करावे लागणार आहे. याशिवाय लँड सीडिंग देखील पूर्ण करावी लागणार आहे. जे शेतकरी जमिनीची पडताळणी, के वाय सी आणि बँक खात्याला आधार लिंक करणार नाहीत त्यांना या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नसल्याचे म्हटले जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पी एम किसान सन्मान निधीची महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.